चला आता आम्ही चाललो आहे मंदिरात.
कोकणातील लाल विटांचं बांधकाम केलेलं आहे बघा इथे. आणि हे मंदिर आहे महादेवाचं, खूप जुनं असं.
किती भारी आहे बाई माझा कॅमेरा.
मी इथं फुलं आणली आहे जास्वंदी, व्हाईट कलरच आहे बघा.
किती मस्त फुलं आहेत बघा.
आणि आता मंदिर उघडत आहे. आपण इथे फुलं वगैरे वाहूया देवाला. आणि पूजा तर झालेलीच आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. इथे सकाळी पूजा केलेली जाते महादेवाची. आणि मंदिरामध्ये खूप छान वाटलं, प्रसन्न वाटतं. तुम्हाला कसं वाटलं महादेवाचं मंदिर कमेंट करून सांगा.
तुम्हाला हे मंदिर बघून असं वाटत असेल हे खूप प्राचीन काळातलं आहे बघा, आणि जुनंच आहे हे मंदिर. खूप खूप छान असं मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. तर चला तर मग आता आम्ही चाललो आहे. हे बघा इथं कोकणातले विटा पण आहेत, बांधकाम चालू आहे.
हे बघा किती सॉफ्ट सॉफ्ट कुत्रे आहेत इथे, खूप छान असं. आणि उद्या गौरीपूजन असल्यामुळे इथे एक माणूस आलेला आहे ज्वेलरी वगैरे घेऊन. तर इथे शॉपिंग झाली थोडीशी. आणि माझ्या दादानी गाडी घेतलेली आहे बघा, त्याचेच तर पेढे आहेत. तर गाडी गाडीची पूजा चाललेली आहे आता. तुम्हाला माझ्या दादाची गाडी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि ही आहे माझी मावशी. तर आता मी व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बाय बाय.